ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटचे या वर्षीचे 25वे रौप्य महोत्सवी वर्ष. रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटतर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन. शहरातील प्रसिद्ध असलेल्या ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटतर्फे यावर्षी रौप्य महोत्सवी वर्ष असल्यामुळे विविध कार्यक्रमाने संपन्न करण्यात आले. पहिल्या दिवशी भारत दर्शन यात्रा शहरातून काढण्यात आली. यावेळी विविध राज्याचे दर्शन या यात्रेतून घडवण्यात आले तथा इतर 6 दिवस मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून येत्या 29 तारखेला होणाऱ्या बत्रा सरांच्या विशेष कार्यक्रमाविषयी शाळेचे शुक्ला सर काय म्हणाले ते बघूया. वरुड शहरात सुप्रसिद्ध असलेल्या ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटला यावर्षी रौप्य महोत्सवी वर्ष असल्यामुळे 25 वर्षाचा महोत्सव हा मोठ्या थाटामध्ये ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच त्यांनी भारत दर्शन एक सुंदर प्रोग्रॅम केला होता. या प्रोग्रॅमच्या माध्यमातून सर्व वरुड शहरातून त्यांनी जी शोभायात्रा काढली होती त्या शोभायात्रेमध्ये सर्व भारत दर्शन आपण सर्वांनी बघितलेलं आहे. आता सध्या मुलांचे कल्चरल प्रोग्राम सुरू आहे. यानंतर एक बत्रा सरांचा एक छान प्रोग्राम या कॉन्व्हेंटच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात आपण शुक्ला सरांकडून जाणून घेणार आहोत नेमके कोण बत्रा सर आणि कशाविषयी ते व्याख्यान देणार आहेत.
तर सर्वप्रथम विजय बत्रा सर हे जागतिक स्तरावर एक मोटिवेशनल स्पीकर आहे. त्यांचे वेगवेगळ्या विषयावर आधारित चर्चासत्र, मोटिवेशनल भाषणं संपूर्ण जगामध्ये आणि भारतामध्ये सुद्धा होतात. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याकरिता, पालकांच्या हालचालींकरिता, पालकांच्या भविष्याकरिता, त्यांचं ज्ञान वाढण्याकरिता, त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाकरिता हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. कारण सन 2024-25 हे आमच्या शाळेकरिता एक सिल्वर जुबली इयर म्हणून आम्ही सादर करीत आहोत. कारण गेल्या 25 वर्षापासून आम्ही सातत्याने गुणवत्तापूर्ण उच्च प्रतीचे शिक्षण देत आलेलो आहे. याच्यातच आम्ही यावर्षी काही नव्याने भर घातली आहे ती विजय बत्रा यांच्या स्वरूपामध्ये. तर वरुडवासियांना माझं असं आवाहन आहे की त्या सगळ्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. हा सदर कार्यक्रम नियोजित वेळी 29 नोव्हेंबर दुपारी 2 वाजता न्यू ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटच्या प्रांगणामध्ये आयोजित केलेला आहे.
या बत्रा सरांच्या तारखा जवळपास मिळत नाही किंवा आणि यांची फीसुद्धा लाखोच्या वर आहे, परंतु आपल्याला कसे अवेलेबल झाले आणि काय याच्याबद्दल सांगू शकाल?
हे आमच्या मॅनेजमेंट, शालेय मॅनेजमेंटच्याच यश समजावं लागेल. त्यांनी यांना आयोजित केलेलं आहे. खंडेलवाल ज्वेलर्स अकोला यांच्यामार्फत आम्हाला ते लाभलेले आहे आणि हे सगळं श्रेय आमच्या शाळेचे जे ट्रस्टीज आहेत, जे ओनर आहेत त्यांनाच ते जातं. आणि विद्यार्थ्यांचा हित लक्षात घेऊन त्यांनी या बत्रा सरांचा कार्यक्रम वरुडवासियांकरिता उपलब्ध करून दिलेला आहे.
ज्यांच्या कार्यक्रमासाठी वेटिंग असते, लाखोची फी असते, लाखोची फी खर्च करून ज्यांच्या कार्यक्रमाला लोक ऐकायला जातात, त्यांचा कार्यक्रम ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सर्व नागरिकांसाठी आणि विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी खुला करून देण्यात आलेला आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आव्हान शुक्ला सरांनी केलेलं आहे. पाहत रहा. कॅमेरामन राहुल जाधवसह स्वप्नील आजनकर, वरुड.